नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा येथे CRPFच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ रविवारी सायंकाळी गांधी पुतळ्यापासून कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. पक्षविरहित हा कॅन्डल मार्च असल्याने या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने नगरकर सहभागी झाले होते. या कॅन्डल मार्च दरम्यान जमा झालेली लोकवर्गणी शहीद जवानांच्या कुटुंबियांना पाठवण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा येथे CRPFच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ रविवारी सायंकाळी गांधी पुतळ्यापासून कॅन्डल मार्च काढण्यात आला. पक्षविरहित मार्च असल्याने या मार्चमध्ये मोठ्या संख्येने नगरकर सहभागी झाले होते. मार्च दरम्यान जमा झालेली लोकवर्गणी शहीद जवानांच्या कुटुंबियांना पाठवण्यात येणार आहे. पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यात CRPFचे 40 जवान शहीद झाले. या घटनेचे पडसाद देशभरात उमटत असून ठिकठिकाणी निदर्शने सुरू आहेत. डॉक्टर सुजय विखे यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेऊन पुलवामा हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मूक कॅन्डल मार्च काढण्याचे सांगितले होते. त्यानुसार रविवारी सायंकाळी वाडिया पार्क परिसरात मोठ्या संख्येने नागरिक एकत्र झाले. वाडिया पार्क येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मार्चला सुरुवात झाली. देशभक्तीच्या रंगात रंगलेले हजारोंच्या संख्येने नागरिक मूकपणे या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले होते. डॉक्टर विखे यांनी हा मार्च पक्षविरहित असल्याचे शनिवारीच स्पष्ट केले होते. त्यामुळे केवळ भारतीय म्हणून नागरिकांची गर्दी या मार्चमध्ये पाहायला मिळाली. हुतात्मा स्मारक येथे राष्ट्रगीत झाल्यानंतर कॅन्डल मार्चचा समारोप करण्यात आला.
3 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा येथे त्या ठिकाणी अतिशय दुःखद घटना आणि एक अशी घटना जी मनाला आणि काळजाला फार मोठं दुःख देणारी घटना घडली. 40 CRPFचे जवान त्या ठिकाणी आतंकवादी हल्ल्यामुळे शहीद झाले आणि या घटनेमुळं संपूर्ण देशामध्ये एक फार मोठा राग आणि एक फार मोठी दुःखाची लाट त्या ठिकाणी पसरली. आणि म्हणून Ahmednagar जिल्ह्याच्या समस्त युवकांनी, नगर शहराच्या सर्व युवकांनी, जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या सर्व शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी व या घटनेचा निषेध करण्यासाठी मूक मोर्चा काढला. आणि मूक मोर्चा काढत असताना कॅन्डल मार्च करत आम्ही आज या हुतात्मा स्मारकाच्या त्या ठिकाणी या मोर्चाची समाप्ती केली. मी सर्वात प्रथम सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की या आमच्या आव्हानाला सगळ्या युवकांनी, सगळ्या आमच्या माता भगिनींनी, सर्व समाजाच्या सगळ्याच घटकांनी या ठिकाणी आमच्या आव्हानाला साथ दिली आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक आले.
मी जनसेवा फाउंडेशनच्या वतीने, समस्त नगर जिल्ह्याच्या सर्व बांधवांच्या वतीने, सगळ्या समाज बांधवांच्या वतीने त्या समस्त कुटुंबियांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्या ठिकाणी जी काय वर्गणी आमच्या या मोर्चादरम्यान एकत्रित झालेली आहे ती सगळी वर्गणी तेवढ्याच रकमेची वर्गणी आम्ही त्या ठिकाणी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून देऊन त्या दोन्हीही महाराष्ट्रातल्या दोन आमच्या शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत करणार. आणि मी जनसेवा फाउंडेशनच्या वतीने माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना पत्र लिहिलेलं आहे की त्या ठिकाणी या दोन्हीही शहीद जवानांच्या मुलांची शिक्षणाची जबाबदारी ही जनसेवा फाउंडेशन घेण्यास तयार आहे आणि ती आम्हाला घेऊन द्यावी. आणि लवकरच येत्या 2 दिवसामध्ये आमचे जनसेवा फाउंडेशनचे प्रतिनिधी या दोन्हीही जवानांच्या घरी जाऊन त्या स्वरूपाचं पत्र या दोन्ही कुटुंबियांना देतील आणि एक असा घटना पुन्हा होऊ नये यासाठी 100% भारत सरकारने काहीतरी पावलं उचलले पाहिजे. आणि निश्चित या गोष्टीची आम्ही निंदा करतो आणि सगळ्या सन्माननीय शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. Thank you.
मार्चच्या अग्रभागी असलेल्या रथातून देशभक्तीपर गीते सादर केली जात होती. हुतात्मा स्मारक येथे पोहोचल्यानंतरही नागरिक या मार्चमध्ये विविध भागातून सहभागी होत होते. शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी लोकवर्गणीही संकलित करण्यात आली आहे. जेवढी लोकवर्गणी या फेरीत जमा होईल तेवढीच रक्कम जनसेवा फाउंडेशनच्या वतीने त्यात जमा करण्यात येणार आहे. जमा झालेली ही रक्कम लवकरच शहीद कुटुंबियांच्या परिवाराला देण्यात येणार आहे. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.